माझा काही यामध्ये स्वार्थ नाही. मी जरी गरीब असलो, मुस्लिम असलो तरी प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन मी काम करतोय. माझी तळमळ ही जनतेसाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. मी कधी राजकारणी गेलो नाही. माझ्या पाठीमागे माझी जनता आहे, माई बाप आहे.
आपल्यासोबत अ, आता शकील सय्यद भैया आहेत. भैया, नेमका काय प्रकार घडला त्यामुळे आपण इतक्या मोठ्या मोर्चेनं समूहानं निघालेला?
महायुतीच्या वतीनं ज्या दिवशी मी अर्ज दाखल केला त्या दिवसापासून यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. माझं सर्वसामान्यांच्यासाठी शहरामध्ये काम असल्यामुळं, कामाची कामाच्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला त्या प्रभागात मी असल्यामुळं त्यांना त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे. आणि त्या दिवसापासून ज्या दिवशी मी प्रचाराला सुरुवात केलेली आहे त्या दिवसापासून यांचे गुंड टोळकं माझ्या पाठीमागं फिरतंय. मला सातत्यानं हॅरॅसमेंट, मानसिक त्रास त्यांचा द्यायला सुरू आहे. सातत्यानं वारंवार धमक्या प्रत्यक्षपणे देण्यात आलेल्या आहेत. आणि आज मी मला त्या ठिकाणी गेल्यानंतर अडवून पाच सात जणांनी माझ्या हातातून सगळं प्रचार साहित्य काढून घेतलेलं आहे आणि मला या ठिकाणी प्रचार करायचा नाही, या प्रभागात तू फिरायचं नाहीस. माझ्या सोबत असणारे चार माझे कार्यकर्ते सुद्धा अल्पसंख्याक होते, माझ्या सोबत असणारे सुद्धा चार कार्यकर्ते अल्पसंख्याक होते. आज संविधान दिवस आहे, संविधान लोकशाही स्थापन झालेला दिवस. अशा दिवशी अल्पसंख्याक चारही कार्यकर्त्यासह माझ्या सह उमेदवारावर माझ्यावर हल्ला झालेला आहे. हे मी कधीही सहन करू शकणार नाही. हे या ठिकाणी बिहार आहे का काय, स्वातंत्र्यात आहोत की नाही हे मला कळलेलं नाही. मी जरी अल्पसंख्याक असलो तर माहिती माझ्या पाठीच्या या शहरातली जनता माझ्या पाठीशी आहे याचा मला, त्यामुळे मी या उमेदवाराला सुद्धा सांगू इच्छितोय की हे असले धमक्यांनी हे आता चालू देणार नाही. मी सुद्धा वाळवा तालुक्याचा जन्म घेतलेला आहे, क्रांतिकारकाच्या भूमिकेत माझा जन्म झालेला आहे. धमक्यांना बळी पडणारा मी नाही. मला तुम्ही अनेक वेळा धमक्या दिल्या. मला निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझे हातपाय मोडणार म्हणून मला सांगताय, निवडणूक झाल्यावर तुझ्या मागं कोण येणार नाही म्हणून सांगताय. मी त्यांना या माध्यमातून सांगतो की या शहरातील जनता माझ्या पाठीशी उभी आहे. माझ्या केसाला धक्का लागला तर या शहरातील जनतेला त्याचा उत्स्फूर्तपणा न्याय देईल आणि जनताच मला न्याय देईल. आज संविधान दिवस आहे, पोलीस प्रशासनाने न्याय दिला नाही दिला तरी मी या ठिकाणाहून इथनं जाऊन आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसणार आहे. मला प्रचार वगैरे करायची गरज नाही, जनता माझ्या पाठीशी आहे. मी जोपर्यंत यांना अटक होणार नाही तोपर्यंत मी अमरण उपोषण करणार आहे. जनता माझ्या पाठीशी आहे, मी जनतेसोबत आहे. सातत्याने मी जनतेसोबत जनतेसाठी आंदोलन केलेले आहे. माझा काही यामध्ये स्वार्थ नाही. मी जरी गरीब असलो, मुस्लिम असलो तरी प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन मी काम करतोय. माझी तळमळ ही जनतेसाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. मी कधी राजकारणी गेलो नाही. माझ्या पाठीमागे माझी जनता आहे, माई बाप आहे.
बाबा, कसं बघताय सगळं आता प्रकार घडलाय हा?
ही सारी आता ईश्वरपूरची जनताही बघायला लागली आहे कशा पद्धतीनं अन्यायकारक या ठिकाणी वर्तणूक या विरोधकांची आहे. खऱ्या अर्थानं हे जे खंडेराव जाधव आहे ते पूर्वीपासून गुंड प्रवृत्तीचे, आतापासून गेले अनेक वर्षे त्यांची ह्या पद्धतीचीच या ठिकाणी त्यांची प्रथा असते की निवडणुका आल्या की गोरगरिबांना दाबायचं, त्यांना धमकी द्यायची, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे खंडेराव जाधव करत असतात. गेल्या वर्षी ही असाच प्रकार त्यांनी आमच्या मारवाडी समाजाचा एक युवक आम्ही निवडणुकीला उभा केला होता, त्याच्या बाबतीतही त्यांनी असंच केलं, त्याच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला, परंतु मतपेटीच्या माध्यमातून खंडेराव जाधवांना गेल्या वेळेस जनतेने धडा शिकवलाय. आणि निश्चितपणानं तुम्ही बघा, आता ह्या आमच्या मुस्लिम बांधवाला सुद्धा उमेदवार म्हणून जो आमच्याकडून उभारलेला आहे शकील सय्यद, याच्यावर ही सुद्धा अन्यायकारक त्या ठिकाणी त्यांनी धमकी दिलेली आहे. फिरू देणार नाही म्हणून सांगितलं, हातपाय मोडून जीवे मारण्याची धमकी त्या ठिकाणी ते देत आहेत. याला सुद्धा जनता ही धडा शिकवलं ह्यावेळी सुद्धा राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आम्ही हा धमकीसारखा प्रकार आता सहन करणार नाही, हे आम्हाला या ठिकाणी आवर्जून.